वृष्णीनां प्रवरो मंत्री कृष्णस्य दयितः सखा शिष्यो बृहस्पते साक्षात उद्धवो बुद्धिसत्तमः. श्रीमद भागवताच्या दशमस्कंदामध्ये उद्धवांबद्दल बोलत असताना वेगवेगळ्या विशेषणांचा उल्लेख आचार्य करतात. हा उद्धव कोण आहे? तर भगवान श्रीकृष्णांचा ज्ञानी भक्त आहे, लाडका मित्र आहे, प्राणापेक्षा प्रिय सखा आहे, प्रौढ सल्लागार आहे. हा देवगुरु बृहस्पतींचा शिष्य आहे, बुद्धिमत्ता वरिष्ठ असलेला अभिन्न हृदय असा हा मित्र आहे. आणि श्रीकृष्ण परमात्म्याच्या बरोबरीचा मित्र आहे. उत्कृष्ट बुद्धीचा धव म्हणजे पती स्वामी उद्धव. प्रज्ञा आणि प्रतिभेच्या त्रिवेणी संगमावर ज्याला श्रीकृष्ण कृपेच्या सरस्वतीचं प्रगट दर्शन झालंय असा हा उद्धव आहे. प्रज्ञाकांत असा हा उद्धव आहे, ज्यानं बाल्यदशेच्या पाळण्यात अंगठा चोकून बालमुकुंदाचं लीलादर्शन घेतलं, ज्याचं कौमार्य व शैशव श्रीकृष्ण माधुर्यानं नटलेलं होतं असा हा उद्धव आहे. म्हणून श्रीकृष्ण परमात्म्याचा हा प्रज्ञावल्लभ सल्लागार, धर्म व नीती यांचा समन्वय सेतू असलेला उद्धव, धर्म आणि नीती या वधूवरांच्या भोल्यावरील सप्तपदीचं मंत्र म्हणणारा कुलपुरोहित उद्धव, ज्ञानी त्वात्मैव मे मतम या गीता वचनाप्रमाणे जो श्रीकृष्णांचा आत्मा म्हणून गौरविला गेला असा उद्धव, ज्ञानोत्तर भक्तीचं प्रधानपीठ उद्धव. ज्ञानी उद्धवाला गोपगोपींचं पारदर्शक प्रेम समजावं म्हणून श्रीकृष्णांनी त्याला गोकुळात पाठविण्याचं ठरविलं. असा असतं पहा, ज्ञानी लोक ईश्वराच्या आरशात आपलंच प्रतिबिंब बघून खुश होतात. ज्ञान आरसा आहे, तो स्वरूप दाखवील, पण आरशा पलीकडचं तो दाखविणार नाही. भक्ती पारदर्शक आहे, स्वच्छ आहे, मधुर आहे आणि ज्ञान आत्मकेंद्रित आहे, भक्ती ईश्वर केंद्रित आहे. आरशाच्या पलीकडचं भक्ती दाखवते आणि तेच कार्य उद्धवाच्या निमित्तानं परमात्म्याला करायचं आहे, म्हणून ते उद्धवाला गोकुळात पाठवतात.